राज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विकास कामांसाठी सत्तेत सहभाग होण्याचा निर्णय घेतला. परिणामी अर्थसंकल्पात लाडक्या बहिणीवरच नव्हे तर लाडक्या भावांनाही शासनाचं प्रेम मिळणार आहे. राहुरीत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने संपन्न होत असलेल्या भव्य रोजगार मेळावा राज्यात आदर्शवत ठरणार असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुरजित चव्हाण यांनी व्यक्त केलं. राहुरी येथील टाकळी मिया रस्ता परिसरातील रघुनंदन लॉन्स इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून युवकचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या संकल्पनेतून आयोजित भव्य रोजगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा हे होते. या प्रसंगी चव्हाण म्हणाले की राज्यामध्ये सर्वच पक्षांनी आपली भूमिका बदलली. भाजप, सेना, राष्ट्रवादीसह काँग्रेस पक्ष एकमेकांविरोधात उतरले असतानाही एकमेकांच्या गळ्यात गळे घालत सत्ता उपभोगली. राष्ट्रवादी अजित पवार गटानेही आपल्या भूमिकेत बदल न करता केवळ सत्तेच्या माध्यमातून विकास कामांना बळ मिळावे म्हणून सत्तेत सहभाग घेतला. परिणामी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतूनच राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात येत आहे. विरोधकांनी त्यास मोठा विरोध करत राज्य शासन केवळ बहिणींचाच विचार करते, भावाचा विचार करणार का, असा प्रश्न उपस्थित करत असतानाच शासनाने लाडका भाऊ योजना आणली. बहिणीसह भावालाही शासनाकडून निधी दिला जाणार. प्रत्येक महिन्याला तो निधी बहीण व भावाच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे विरोधकांची वायफळ टीकेकडे दुर्लक्ष करा. राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांची साथ गरजेची आहे. राहुरीत आयोजित भव्य रोजगार मेळाव्यासाठी हजारो युवक युवतींचा सहभाग पाहता पदाधिकाऱ्यांची मेहनत यशस्वी ठरल्याचं दिसत आहे. राहुरीचा भव्य रोजगार मेळावा राज्यामध्ये आदर्शवत ठरणार असल्याचं चव्हाण यांनी सांगितलंय. रोजगार मेळाव्यात सुमारे दोन हजार पदे भरण्यात आली. सत्तावन्न कंपन्यांच्या प्रतिनिधींनी युवक युवतींच्या मुलाखती घेतल्या. मुलाखतीनंतर हजारो युवक युवतींना नियुक्तीपत्र दिल्यानंतर उपस्थित तरुण तरुणींसह पालकांचे डोळे पाणावले होते. रोजगार प्राप्त करणाऱ्यांनी आयोजक युवक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गागरे यांचे आभार मानले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नाहटा, पक्षाचे प्रांतिक सदस्य अजित कदम, पणन महासंघाचे अध्यक्ष दत्ता पानसरे, उद्योजक सुनील गुट्टे, अच्युत जाधव, शहर अध्यक्ष सुनील भट्टड आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी मानले.
जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, त्याला असा उत्तम असा प्रतिसाद मिळतोय आणि आमच्या युवकचे प्रदेशाध्यक्ष सुरजित चव्हाण साहेब या कार्यक्रमासाठी आले, त्यांनी मार्गदर्शन केलंय. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळतील अशी मला या मेळाव्यानिमित्त आशा आहे.
आणि रोजगार मेळावा हा अं, म्हणजे आपल्या तालुक्यात पहिल्यांदाच होतोय आणि त्यामुळे जास्त प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त नोकऱ्या आहेत, वॅकेन्सी आहेत, सगळ्यांना नोकऱ्या मिळतील ही आम्हाला आशा आहे.
याप्रसंगी व्यासपीठावर बारामती इंडस्ट्रियलचे अध्यक्ष धनंजय जामदार, राष्ट्रवादी वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष साईनाथ भगत, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार उंडे, तालुका अध्यक्ष दिलीप जठार, निलेश शिरसाट, अक्षय गोपाळे, सरपंच अर्जुन म्हसे, भाऊसाहेब ढोकणे आदींसह तरुण तरुणींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.